बरं का?
या इकडून या, या इकडून या सर, आपण या.
ऑब्झर्वरची परवानगी आहे, सर, ऑब्झर्वरची परवानगी आहे. हे मैदान 23-24 ला निवडणूक आयोगाने आम्हाला ही परवानगी या मैदानाची दिलेली आहे, परंतु पोलीस लोक शहाची सभा, अमित शहाजीची सभा बगर परवानगीची इथं घेतो म्हणतात. बगर परवानगीची अमित शहांच्या परवानगीची सभा व्हावं याच्यासाठी आमची काही अडचण नाही आहे, पण परवानगी नाही आहे. आता कायद्यापेक्षा माणसं मोठे नाही, पण हे शिंदे साहेब म्हणते सुरक्षेच्या दृष्टिकोनातून बगर परवानगीचं हे ग्राउंड आम्हाला द्यायला द्यावं लागतं. पण परवानगीच्या प्रोसेस ठेवल्या कशाने? तुम्ही बीजेपीचे कार्यकर्ता झेंडा घेऊनच आले पाहिजे.
सर, मी आपल्याला सांगतो, आपल्याला दाखवतो, आपण या माझ्या बरोबर. आपल्याला प्रॉपर तयारी काय आहे, सुरक्षेची काय आहे.
पार्टीचे लोक वागू ना, पार्टीचा झेंडा लावा, पार्टीचा झेंडा, पार्टीचा झेंडा लावा, तुम्ही पार्टीचा झेंडा लावा, पार्टी का झेंडा लगाओ, कानून को तोड़ो, तुम कानून को तोड़ो.
पण आणि मी
मैदानाचा मुद्दा आहे. या मैदानावरती आधीच आम्ही दावा केलेला आहे, आम्हाला परवानगी सुद्धा मिळालेली आहे असं बच्चू कडू यांचं म्हणणं आहे आणि मिळालेल्या परवानगीचं पत्र घेऊन ते इथे दाखल झालेले आहेत. मात्र पोलीस जे आहेत ते मात्र इथे त्यांना अडवत आहेत असं त्यांचं म्हणणं आहे आणि म्हणूनच पोलिसांना भाजपचा झेंडा लावा असं म्हणत ते विरोध करतायत. आणि अधिक माहिती घेणार आहोत, गजानन उमाटे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. गजानन, नेमकं काय घडतंय तिथे? एक मोठा जन आक्रोश सुद्धा तिथे पाहायला मिळतोय.
बच्चू कडू यांचे कार्यकर्ते या ठिकाणी
कार्यकर्ते या ठिकाणी पोहोचलेले आहे आणि ते आता या ठिकाणी मैदान पोहोचलेले आहे. कॅमेरामॅनला आत सोडून दिलं जात नाही. सर, आमचा कॅमेरामॅन
एकासाठी उघडलं की सगळं 100 लोक आत जातील, त्याला जिम्मेदार तुम्ही राहा. नाही, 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 नाही.
तर आपण बघतोय बच्चू कडू हे ज्यावेळेला इथे दाखल झाले होते तेव्हा मोठ्या संख्येनं इथे कार्यकर्तेही दाखल झाले होते. बच्चू कडू यांचं म्हणणं होतं की सायन्स कोर मैदान जे आहे त्या मैदानावरती आम्ही यापूर्वीच परवानगी घेऊन इथे आमची सभा होणार होती, मात्र आता तिथे ही सभा जी आहे ती नवनीत राणा यांच्यासाठी होणार आहे. अमित शाह तिथे दाखल होणार आहेत आणि म्हणूनच एक मोठा वाद जो आहे तो सध्या आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी आम्ही पूर्वी परवानगी घेऊनही आम्हाला का अडवलं जात आहे असा सवाल आमदार बच्चू कडू यांनी पोलिसांना केलेला आहे. मात्र पोलिसांनी सुद्धा इथे त्यांची अडवणूक केलेली आहे असं त्यांचं म्हणणं आहे. पोलीस म्हणाले आज तुम्ही या, आम्ही तुम्हाला सविस्तर सांगतो. मात्र त्यावरही बच्चू कडू हे आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळाले.
अर्धा लोक आपल्याला प्रॉपर तयारी काय आहे, सुरक्षेचं काय आहे
अरे परवानगी आमच्याजवळ आहे ना शिंदे साहेब.
साहेब, मी आपल्याला समजावून सांगतो
अरे बाबा, पार्टीचे नका वागू ना, पार्टीचा झेंडा लावा, पार्टीचा झेंडा, पार्टीचा झेंडा लावा, तुम्ही पार्टीचा झेंडा लावा, पार्टी का झेंडा लगाओ.
या आपण साहेब, आपण या साहेब या आपण आणि अर्धा लोक आपल्याला प्रॉपर तयारी काय आहे, सुरक्षेचं काय आहे
अरे परवानगी आमच्याजवळ आहे ना शिंदे साहेब.
साहेब, मी आपल्याला समजावून सांगतो
अरे बाबा, पार्टीचे नका वागू ना, पार्टीचा झेंडा लावा, पार्टीचा झेंडा, पार्टीचा झेंडा लावा, तुम्ही पार्टीचा झेंडा लावा, पार्टी का झेंडा लगाओ, तुम कानून का तोडो.
या आपण साहेब, आपण या साहेब या आपण आणि अर्धा लोक आपल्याला आपण
हॅलो,
तिकडे शांत राहायला सांगा लागेल.
बच्चू कडू आपल्या सोबत आहे. बच्चू भाऊ, काय सांगणार, आज हा संपूर्ण राडा या ठिकाणी झाला, आता प्रहारची पुढची भूमिका काय असेल?
आम्ही शांततेच्याच भूमिकेत आहे. उद्या आम्ही येऊ, आम्हाला परवानगी भेटली त्यानुसार इथं आम्ही येऊ आणि परवानगी नाही दिली तर 26 तारखेपर्यंत आम्ही इथंच उपोषण करू, इथेच राहू आम्ही. 1 लाख कार्यकर्ता इथं बसला राहील.
उद्याची सभा या ठिकाणी तयारी पूर्ण झालेली आहे जवळपास. तुम्ही पण म्हणता तुमची तयारी जी आहे तुम्ही या ठिकाणी करतायत, 1 लाख कार्यकर्ते येणार, मग काय गोंधळाचं वातावरण होऊ शकतं?
गोंधळाचं वातावरण करण्याची आमची काही मानसिकता नाही आहे, आम्ही ते करणारही नाही. आदर्श आचारसंहितेचा भंग पोलीस प्रशासनानं इथं केलेला आहे आणि ते भाजपामार्फत करत आहे, हे फार चुकीचं आहे. कोणत्याही सच्च्या भाजप कार्यकर्त्याला सुद्धा हे शोभणे नाही. अशा प्रकारचं कृत्य एखाद्या पिक्चरमध्ये सुद्धा दाखवलं जात नाही. 23-24ची रीतसर परवानगी आमच्याकडे असताना सुद्धा आम्हालाच पोलीस प्रशासन मज्जाव करताय सुरक्षेच्या कारणानं. मग सुरक्षा महत्वाची तर सभा रद्द करा, दुसऱ्या ठिकाणी सभा घ्या तुम्ही. पण आम्ही लोकांना सांगितलं, आम्ही वेळेवर कसं काय मैदान बदलवायचं, आम्ही इथली परवानगी घेतली, आम्हाला परवानगी भेटली म्हणून आम्ही इथं काम सुरू केलं. आता वेळेवर घरात घुसून आम्हाला मारण्याचा प्रयत्न सुरू आहे.
हे चुकीचं आहे.
पोलीस काय म्हणतात आता? तुम्ही पोलिसांची
पोलीस ते तर फक्त बीजेपीचा झेंडा त्यांनी दुपट्टा टाकायचा राहिला, ते बीजेपीच्या कार्यकर्त्यासारखेच वागताय आमच्यासोबत.
आता तुम्ही तक्रार करणार, पुढची भूमिका बच्चू कडू यांची काय असणार आहे?
तक्रार कशाला, आम्ही आलो ना आता.
तर आम्ही इथं आहे, आम्ही निवडणूक आयोगाला रितसर अधिक तक्रार करू, वरिष्ठांना सगळ्यांना तक्रार कालही केली, याच्या अगोदर केली, आताही करतो, उद्याही करेल.
तुम्ही जी पोलिसांची परमिशन काढलेली आहे त्याच्यावर रिव्ह्यू सुरू आहे, कदाचित ती परमिशन सुरक्षेच्या कारणास्तव रद्द केली जाऊ शकते.
कसं आहे, कायदा काय म्हणतं का, एकदा निवडणूक अधिकाऱ्यांना परवानगी दिल्यावर ते रद्द करता येत नाही. रद्द केव्हा करता येतं? जेव्हा पैसे भरले नाही किंवा चार्ज भरले नाही तेव्हा ते रद्द होते. त्याच्यातच लिहिलं आहे. कुठं आहे रे ते परवानगीचं? याच्यात स्पष्ट लिहिलेलं आहे. याच्यात काय लिहिलं आहे? याच्यात
काय काय लिहिले आहे? ही परवानगी आहे तुमची?
हा परवानगी आहे. हे आता उमटायला येत नाही. ह्याच्यात इथं स्पष्ट म्हटलं आहे. चष्मा
चष्मा पडला कदाचित तुमचा त्या गर्दीमध्ये.
नाही,
पण मला एक सांगा भाऊ, आता समजा हा वाचून दाखवता परवानगी, हा
हे कॉपी आहे. याच्यात काय म्हणतोय का, तुम्ही पैसे जर भरले नाही, दुसऱ्या राजकीय पक्षाकडून मैदानाची मागणी झाल्यास आपला मैदान आरक्षणाचा आदेश तत्काळ रद्द करेल. पण केव्हा? जेव्हा तुम्ही पैसे भरले नाही ते. तर आम्ही या शिक्षण अधिकारी प्राथमिक पैसे भरले, पावती आहे, हे ऑब्झर्वेरची परवानगी आहे.
त्याच्याकडे पैसे भरले, पावती आहे आपल्याकडे. हा 23 आणि 24 ची परवानगी काढली तुम्ही.
23 आणि 24ची आमची परवानगी आहे.
हा
आणि या परवानगीमध्ये आम्हाला 23-24 यांनी ही 4 वाजेपर्यंत, 4:30 वाजेपर्यंत आम्हाला ही परवानगी दिलेली आहे.
हा हो, तुम्ही बुकिंग कन्फर्म, हे तुम्ही फीज चार्जेस भरले त्याचे.
हा, हे 24,000 चार्जेस भरले.
हो, पण तुम्ही आता तयारी का नाही केली सभेची या ठिकाणी? मग मैदान बुक केलं.
चांगलं आहे.
हा
पोलिसांनी अडवलं. पोलीस आम्हाला असे म्हणतात का आम्ही आता तुम्हाला जे परवानगी दिली ते सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सध्या आम्ही विचार करतोय.
हा
तुम्ही सांगा, आज आता 5 वाजून आले, उद्याची तयारी कशी करावं आम्ही?
प्रचाराचा शेवटचा दिवस आहे, तुमचे दिवस या सगळ्या याच्यात चालले, उद्याचा शेवटचा दिवस आहे.
जाणे आचारसंहितेचं क्लिअर कट भंग आहे. आणि हे पोलीस प्रशासन, ते पोलीस CP आणि इथला कलेक्टर जाणीवपूर्वक करताय.
तर तू देवेंद्र फडणवीस गृहमंत्री याच जिल्ह्यामध्ये काही बोलणं झालं, चर्चा झाली?
नाही, कशाला बोलणार,
कोणाकडनं विनंती केली तुम्हाला तर दुसरा पर्याय तुम्ही निवडू शकता. कोणी विनंती केली तर?
त्यांना समजायला पाहिजे.
तुम्ही महायुतीचे घटक पक्ष आहात, कोणी विनंती केली तर?
इथं काही हे पहा, आम्ही निवडणूक लढतो आहे आणि निवडणुकीमध्ये आता काही मित्रता राहिलेली नाही आहे. आता न्याय अन्यायाचा प्रश्न आहे.